मुलांसाठी जर तुम्हाला काहीतरी छान बनवायचं असेल ना, तर अ, आजची ही रेसिपी तुम्ही मुलांसाठी नक्कीच ट्राय करू शकता. बनवायला अगदी साधी सोपी आहे. घरी असलेल्या साहित्यांमध्येच आपण ही रेसिपी बनवू शकतो. आणि बघा इथे मी छान चीज बॉल्स बनवणार आहे. वरून अगदी क्रिस्पी आणि आतमधून अगदी सॉफ्ट असे हे चीज बॉल्स आहेत. बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन तयार होते. मुलं जेव्हा बाहेरचं काही खाण्याची डिमांड करतात ना, त्यावेळी तुम्ही मुलांसाठी हे चीज बॉल्स घरी बनवू शकता आणि तुम्ही हे ना महिनाभर स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. सो रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी मटार घेतलेले आहेत, तर अर्धी वाटी मटार घ्यायचे. तर हे फ्रेश मटार आहेत, तुमच्याकडे फ्रोझन असतील ना तर ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे, एक चम्मच जिरे टाकूया. यामध्ये ना अजिबात पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरमध्ये छान अशा पद्धतीने जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी अगदी जाडसर असं हे फिरवून घेतलेलं आहे, यात अजिबात पाणी वगैरे टाकलं नाही आहे. त्यानंतर कढईत थोडंसं तेल टाकायचं, जवळपास एक चम्मच तेल टाकलं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो. चिली फ्लेक्स तुम्ही ना स्किपसुद्धा करू शकता, मुलांसाठी जर बनवत असाल ना तर मग थोडे कमी टाका किंवा नाही टाकले तरीही चालेल. त्यानंतर आपण जे मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून तेलात एक दोन मिनटं परतून घ्यायचं. म्हणजे वाटाण्यांमध्ये जो कच्चापणा असेल ना तर तो निघून जातो. पाऊण वाटी पाणी टाकायचं. आता इथे ना तुम्ही प्रमाण जे आहे ना ते एकदम व्यवस्थित घ्यायचं, म्हणजे जो तुमचा पदार्थ आहे ना तो सुद्धा अगदी व्यवस्थित होतो. चवीपुरता मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून पाण्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनिटात पाण्याला छान उकळी येते. त्यानंतर मग इथे अर्धी वाटी आपल्याला रवा टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि हे मिश्रण अशा पद्धतीने घट्ट झालं की गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी ताटात काढून घेऊ. म्हणजे हे लगेच थंड होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि यात मी ना उकळलेला बटाटासुद्धा टाकणार आहे. तर एक बटाटा आहे ना एक तासभर आधीच छान बॉईल करून घेतला किंवा मग तुम्ही ना हा बटाटा बॉईल करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे यामध्ये जे मॉइश्चर असतं ना ते कमी होतं. आता खिसून आपल्याला यामध्ये टाकायचा किंवा मग तुम्ही स्मॅश करून सुद्धा टाकू शकता. आणि आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि गोळा तयार करून घ्यायचा आहे. प्रमाण जर व्यवस्थित असेल ना तर हे मिश्रण अजिबात हाताला चिकटत नाही, तेलाची सुद्धा गरज पडत नाही. पण जर मिश्रण हाताला थोडंसं चिकटत असेल ना तर मग तुम्ही इथे हातावर थोडंसं तेल लावून हा गोळा तयार करून घेऊ शकता. इथे मी एक चीज क्यूब घेतलेली आहे. आता आपण ही किसून घ्यायची आहे. अगदी ऑप्शनल आहे, पण मुलांना चीज आवडतं म्हणून मी इथे चीज घेतलं आहे. तुम्ही नाही घेतलं ना तरीही चालेल. हा पदार्थ तसाच खायला खूप छान लागतो. तर यापासून आपण बॉल्स बनवणार आहोत. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला हे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही दुसऱ्या कुठल्याही आकारात हे बनवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला नगेट्स जर बनवायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि हे नगेट्स ना तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजरमध्ये जरी ठेवलं ना तर छान महिनाभर आपण स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. आता तुम्हाला परत एक बॉल्स बनवून दाखवते. तर छोटासा गोळा हातावरच फ्लॅट करून घ्यायचा आणि त्यात थोडंसं चीज टाकून अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. इथे मी सगळे बॉल्स हे तयार करून घेतलेले आहे. तर यावर मी आता टाकते आहे एक चमच कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर आपण यासाठी टाकतोय म्हणजे जे आपला पदार्थ आहे ना, म्हणजे हे आपले बॉल्स आहेत ना, ते वरून अगदी क्रिस्पी होतात. अगदी थोडंसं कॉर्नफ्लॉवर आपल्याला हे बॉल्सवर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपले हे बॉल्स आहेत ना, अजिबात तेलात फुटत वगैरे नाही. तसेही फुटत नाही हे, पण सेफ साईड म्हणून आपण यावर थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं, म्हणजे हा पदार्थसुद्धा छान क्रिस्पी होतो. तर इथे सगळं कॉर्नफ्लॉवर मी या बॉल्सवर लावून घेतलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही यावर छान कोट करून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर तेल छान कडकडीत गरम करायचं आणि कडकडीत गरम तेलात आपल्याला हे बॉल्स टाकून छान क्रिस्पी होईपर्यंत होऊ द्यायचे आहेत. एका साईडने छान होऊ द्यायचे आणि मग लगेच त्याला हलक्या हाताने पलटून घ्यायचे, नाहीतर हे फुटू शकतात. सो हळूहळू आपण अशा पद्धतीने हे बॉल्स तेलात छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. आणि बघू शकता मस्त आपले हे बॉल्स तयार झालेले आहे. टोमॅटो केचपबरोबर किंवा मग तुम्ही दहीबरोबर जरी तुम्ही हे बॉल्स मुलांना खायला दिले ना, तरीही ते खातील. सो रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.